अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करो. लवकरच हिंदू नवीन वर्ष सुरू होत आहे आणि ह्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आपल्या घरात अतिशय महत्त्वाच्या कामाने म्हणजे महत्त्वाच्या दिवसाने सुरू होते. ह्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू होत आहे आणि या चैत्र नवरात्रात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या संसारिक अडचणी. माणूस हा संसारिक जीवन जगत असतो, त्याला भरपूर काही अडथळे सहन करावे लागतात. जसं काही वैवाहिक जीवनात आहात, विवाहासंबंधी असतात, संतती प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, नोकरीसाठी बऱ्याचशा अडचणी स आपल्याला सोडवाव्या लागतात. पण ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च कोटीची आई भगवतीची सेवा म्हणजे जगदंबेची सेवा म्हणजे आपल्याला ह्या दिवसांमध्ये करायची आहे. चैत्र नवरात्र हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं तर ते पौर्णिमेपर्यंत असतं आणि ह्या दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला जेवढे जमेल, जेवढे जास्तीत जास्त होईल तेवढे आपल्याला दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे पाठ करायचे. बघा, हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे, दुर्गा सप्तशती ग्रंथ. ह्या दुर्गा सप्तशती ग्रंथाने कित्येक भाविकांच्या कित्येक मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत, कित्येक इच्छा पूर्ण होत असतात. आता नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः, नमो प्रकृती भद्राय नियत प्रणतास्मदामम. प्रत्येक मनुष्याच्या मागे काही ना काही अडचणी असतात, काही ना काही इच्छा असतात, प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. पण माणूस म्हटलं की इच्छा, अडचणी आणि भयंकर घोर संकटात तो चढ उतारामध्ये गुंतलेला असतो. पण आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. बघा, आपण इतर वेळेस करत नाही, पण नेहमी आपण अशी बघा आपलं जे शारदीय नवरात्र असतं त्यामध्ये एक आपण आई भगवतीची सेवा करीत असतो. आणि दुसरं म्हणजे आता चैत्र नवरात्र आहे, चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. मग तुम्ही संकल्पयुक्त तुमच्या इच्छेप्रमाणे सात पाठ करू शकतात, चौदा पाठ करू शकतात, एकवीस पाठ करू शकतात. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही जेवढे शक्य होतील तेवढे करू शकतात. आता चौदा पाठ करण्याचं पण खूप महत्त्व आहे. आपण म्हणतो ना, नवचंडी याग केल्याचं फळ मिळतो. बघा, प्रत्येक केंद्रामध्ये आजकाल आता सेवासुद्धा सुरू होतील. आता तर स्वामी प्रकट दिनाची पण सेवा सुरू झालेली आहे, त्यामध्ये सुद्धा आपण भाग घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, नवचंडी याग प्रत्येकाला घरोघरी करणं शक्य नाही आहे, पण जेव्हा आपण चौदा पाठ करतो ना, तिथे चौदा पाठाचं महत्त्व म्हणजे प्रत्येक एक एक पाठ हा आपल्या नवचंडी यागाचं फळ हे जाणून देत असतो. यासाठी सांगते, अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून जर चौदा पाठ जरी झाले ना तर वर्षभर बघा आपल्या घरात बरकत राहत असते, आपल्या घरावर कुलदेवीची कृपा राहत असते. आता ह्यासाठी हा पाठ कोणी करू शकतं? अगदी वाचणारे आहेत ना, ज्यांना वाचता येतात, स्त्री पुरुष, अगदी लहान म्हणजे ज्यांना आवड आहे त्यांनी वाचलं तरी चालेल. तुम्ही घरी वाचा, केंद्रात वाचा, तुम्ही अगदी मनोभावे वाचा. बघा, केंद्रात केलेली सेवा सामूहिक पद्धतीने असते आणि त्या पाठामध्ये जर तुम्ही संकल्पयुक्त चौदा पाठ घरी करत असाल आणि त्या पाठामध्ये आपल्या सेवेची गणती करू नका, कारण की सामूहिक सेवेची तर खूप मोठी प्रचंड आपल्याला अनुभूती येत असते, तिथला ऑरा आपल्याला मिळत असतो. तिथला आपण जे काही बघा, आपण ज्या काही सेवा करतो आणि तिथलं जे सामूहिक रीतीने बघा कोणतीही गोष्ट तिथे जेव्हा सेवा करते, गुरुच्या साक्षीने करते, त्याचा आपल्याला पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात मिळत असते. कितीतरी संकट तुमचे दूर होत असतात. म्हणून सांगते, आपल्याला जेवढं शक्य होईल ना, असं नाही म्हणणार मी का महिलांनीच करा, पुरुषांनी पण करा. घरातली करता करती महिला पण करते, पण करत्या महिलांनी तर दुर्गा सप्तशती पाठ हा करणं भागच आहे. कारण की घरात संसार आणि आपण सगळे सुखी राहावे त्याच्यासाठीच तर दुर्गा सप्तशती पाठ आहे. बघा, प्रत्येकाकडे हा ग्रंथ असणं खूप ग- गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ग्रंथ आहे ना प्राकृत आहे, लक्षात ठेवा, हा ग्रंथ प्राकृत आहे. यामध्ये सुरुवातीला ना स्वामी स्तवन आहे, स्वामी स्तवन वाचायचंच आहे. आता ज्या कोणी महिला पाठाला बसणार आहात, एकाच बैठकीत पाठ करायचा आहे. पाठाचे काय नियम आहेत बघा, सगळ्यात महत्त्वाचं आपण कशा कशासाठी वाचू शकतो, व्या बाधा आहे, व्याधी आहे, संतती आहे, विवाह आहे, शत्रुनाश आहे, आर्थिक प्रगती आहे. प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी असतंच, याच्यासाठी पाठ करायचा असतो. आता आपण तसं पाहायला गेलं तर आपल्याकडून इतर वेळेस वर्षातनं एकदा तरी ना किंवा आहे ना तीन वर्षातनं एकदा तरी आपल्याला कुळ मूळ मूळ स्थान असतं ना कुलदेवीचं, तिथे जाऊन, म्हणजे आता कोणाची तुळजापूरची देवी आहे, कोणाची महालक्ष्मी आहे, कोणाची रेणुका माता आहे, कोणाची सप्तशृंगी गड आहे, आपली वणीची देवी आहे, तिथे जाऊन आपल्याला मान सन्मान करायचा असतो. पण प्रत्येकाच्या आयु म्हणजे हे घडत नसतं. पण आपल्या घरात जर सेवा घडत असते तर कितीतरी संकट अडचणी दूर होतात बघा. आता ह्याचबरोबर बघा, आपल्याला जेव्हा सेवा करतो तेव्हा मध्ये कुणाशी बोलायचं नाही, हलायचं नाही, मध्ये जांभळी, एक तर नाश्ता करूनच करा. जेवण केल्यावर आपल्याला आळस येतो. बऱ्याच महिला म्हणतील का ताई आम्ही जेवण करून करू का, जेवण करून तर करूच नका. मग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण झोप दुपारी आपण झोप घेणार आणि मग करणार, असं करू नका अजिबात. नवरात्राचा हा दिवस कसा असतो माहिती आहे का, अतिशय महत्त्वाचा असतो. मग आपल्याला ह्या दिवसांमध्ये काय करायचं असतं, आपल्याला एक तर सकाळी सकाळी आपले लवकर कामं आटपून तुमच्या नियोजनानुसार तुम्ही लवकर पाठ सुरू करायचा आहे. उत्तरेकडे ब बसायचं आहे, खाली आपल्याला नेहमीसारखं एक वस्त्र ठेवायचं आहे, ग्रंथ ठेवण्यासाठी हातात घेऊन वाचायचं नाही आहे. त्याचबरोबर पाठ पूर्ण होईपर्यंत कुणाशीच मध्ये बोलायचं नाही आहे. जांभई, शिंका, मोबाईल फोन वाजला, कोणी बोललं, अजिबात बोलायचं नाही आहे. भोजन जेवण करून तर आपल्याला पाठ वाचायचाच नसतो. आणि आपल्याला जेवढे मनात आपल्याला बघा आवाजात ऐकवले ना अशा पद्धतीने आपल्याला पाठ वाचायचा आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ स्वतः द आपल्या कुलदेवीने आपल्यासाठी घालून दिलेला अतिशय महत्त्वाचा आणि गुरुमाऊलींनी सुद्धा आपल्याला हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा अतिशय हा ग्रंथ आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांना दुर्गा सप्तशतीची सेवा करता येईल. याच्यासाठी हा खूप भाविकांना करता येईल, घरच्या घरी करता येईल, कारण प्रत्येकाचं कुलदेवीला जाणं शक्य होत नसतं, पण तरी पण जायला पाहिजे. आता हे बघा, इथे स्वामीस्तवन आहे. स्वामीस्तवन झाल्यानंतर हे बघा, इथे प्रार्थना म्हटली का, प्रार्थना म्हणजे आपल्या स्वामींचं स्तवन आहे. इथे श्री स्वामी समर्थ गुरुब्रह्मा झालं की एक माळ स्वामींची करायची, त्यानंतर लगेच आपल्याला दुर् ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविचे ह्या मंत्राची एक माळ आणि त्याचबरोबर ओम तत्स्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् याची पण तुम्ही सोळा वेळेस किंवा अकरा वेळेस माळ करायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर यानंतर येतं ते हे बघा देव्या कवच. इथून आपल्याला सुरुवात करायची. ते झालं वाचून का देव्या कवच वाचायचं आहे. देव्या कवच वाचल्यानंतर अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम आणि लगेच एक ते तेरा अध्याय. लक्षात ठेवा, आपल्याला अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे ही. जेवढं जास्तीत जास्त होईल तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करा. केंद्रात करा, घरी करा. घरी करत असाल तरीही केंद्रात जाण्याचा तुमच्या भाग म्हणजे आपण म्हणतो ना तुम्ही खूप भाग्यवान आहात. केंद्रात तुम्ही घरी पण करता आणि केंद्रात पण जाताय, खूप भाग्यवान आहात. कारण की ही सप्तशती, दुर्गा सप्तशतीची सेवा अतिशय साधी नाही आहे, आपली आई भगवतीची सेवा आहे. आता यानंतर जेव्हा आपले तेरा अध्याय कंप्लीट होतात त्यानंतर आपल्याला बरोबर आपण म्हणतो ना ते पुढची सेवा करायची आहे. ही वाचण्यासाठी ना आपल्याला कमीत कमी एक ते सव्वा तास लागतो, कारण की बरेचसे नवीन असतात आणि किती म्हटलं ना नवीन असलं किंवा जुने असले, बऱ्याच दिवसांचा गॅप असला तरीही आपल्याला सुरुवातीला एक ते सव्वा तास लागतातच, म्हणून सांगते. आता हे तंत्रोक्त देवी सूक्त आहे, तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं आहे. प्राथमिक रहस्य आहे बघा, प्राथमिक रहस्य आहे. त्यानंतर मूर्ती रहस्य आहे. त्यानंतर आणि मग आपल्याला त्याच्यानंतर जे या सगळं वाचायचं आहे आपल्याला देवप्रत क्षमा प्रार्थना. आता आपल्याकडून वाचताना मध्येच काहीतरी चुकीचा शब्द निघतो, मग एखादं आपण म्हणतो ना चुकीचा शब्द निघाल्यानंतर आपल्याला देवीला हात जोडून प्रार्थना करायची. कुलदेवी आपल्या सगळ्या आपण तळमळीने आणि श्रद्धेने सेवा करायची. मला वाचता येईल का, मला एवढं पथ्य धरता येईल का? ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच महिलांना प्रश्न पडेल का ब्रह्मचर्य पालन केलं तर चालेल का? हो, हे बघा, आपल्याला ब्रह्मचर्य पालन केलं नाही तरी चालेल, पण काय होतं ना आपल्याला ह्यामध्ये कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आपल्या घरात आई भगवतीची सेवा वर्षाच्या सुरुवातीला घडतोय. म्हणजे बघा, हिंदू नवीन वर्ष जसं की ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती ह्या दिवसांमध्ये केले आणि तिथून पुढे आपण भगवतीची म्हणजे पहिल्याच दिवसापासून भगवतीची सेवा करणार आहोत, अगदी पाडव्याच्या दिवसापासून. तर मग किती आनंदाचा दिवस आहे, कारण कुलदेवीची सेवा अगोदर करायची असते. आपण म्हणतो गणपतीची सेवा करायची असते, पण कुलदेवीची सेवा अगोदर घडली तर अध्यात्मानुसार मग तुम्हाला गुरुची सेवा मिळत असते. मग बघा किती म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन येतो आणि कुलदेवीची कुलदेवतेची सेवा करत असताना आपल्या घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार वर्ज्य करा, कुणालाही अपशब्द बोलू नका, कोणी विनाकारण डोकं देत असेल, कोणी विनाकारण तुमच्यासोबत काही कुरबुरी करत असेल ना, अजिबात डोकं लावू नका. आपण आपली सेवा करीत राहा.
समोरचा एक काही म्हणू द्या, काही करू द्या, फक्त आपण आपलं से स्वामी सेवेशी एकनिष्ठ राहा. स्वामी सेवेत जो आला तो सुखी झाला. मला तर एवढंच सांगता येईल की आपल्या सर्वांचं महाराज आणि आपली आई भगवती माता कल्याण करू एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. अतिशय महत्त्वाची सेवा आहे. मासिक मासिक धर्म सुतक विटाळ यामध्ये सेवा नाही करता येणार, पण जर मासिक धर्म झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं सेवा सुरू करू शकते का, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पाठ करायचे आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त करत असाल तर अर्थात तुम्हाला कुणाच्या घराचं परान्न घ्यायचं नाहीये. लक्षात ठेवा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असा आहे की कुणाच्या घरातलं परान्न घ्यायचं नाहीये. तुम्ही म्हणाल का ताई आम्ही गावाला जाऊन येऊन मग वाचलं तर चालेल का, किंवा मला मध्ये गावाला जायचं आहे, तर हे एक लक्षात ठेवा, शक्यतो जेवढं होईल तेवढं वाचण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर तुमच्या गावाकडे सासरीच जात असेल तर तुम्ही तिथे एकतर स्वामी चरित्राची सेवा आपण करू शकतो, पण दुर्गा सप्तशती हा ग्रंथ स्वामी चरित्रासारखा नाही का कुठे पण केव्हाही वाचू शकतो असं नाही आहे. म्हणून शांत चित्ताने शांतपणे आपल्याला वाचायचं आहे. ह्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला दुर्गा सप्तशती झाल्यानंतर आपल्या घरात तिन्ही सांजेच्या वेळेस शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावलाच गेला पाहिजे. श्री सूक्ताचं पठण हे झालंच पाहिजे. दुर्गा सप्तशतीची आपल्या आर्थिक समस्या आहेत ना बऱ्याच महिलांच्या, तुम्ही म्हणाल ताई फक्त नवरात्रापर्यंत का, त्याच्यावर पण एक व्हिडिओ येईलच लवकरच, पण आपल्याला ह्या सेवा नवरात्रामध्ये जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी अष्टकम अगदी पाच मिनटं पण लागतात म्हणायला, अकरा वेळेस म्हणायचा संकल्प करा, अनुष्ठान घ्या, ते अकरा वेळेस म्हणायचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाची सेवा आहे. अतिशय छोट्याशा माहितीसोबत महत्त्व तुमच्यासोबत शेअर करते आणि झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.